शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी, त्याचबरोबर दिव्यांगांच्या अनुदानात वाढ या प्रमुख मागण्यांसाठी आमदार Bachchu kadu यांचं सुरू असलेलं आंदोलन 6 दिवसानंतरनं स्थगित. अमरावतीतून एक मोठी बातमी समोर आली आहे. गेल्या 6 दिवसापासून शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी यासह विविध मागण्यांसाठी प्रहार संघटनेचे अध्यक्ष Bachchu kadu यांनी अन्नत्याग आंदोलन पुकारले होते. दरम्यान आज या आंदोलनाचा 7वा दिवस असताना Bachchu kadu यांनी आपले आंदोलन तूर्तता स्थगित केले आहे. शुक्रवारी अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी Bachchu kadu यांची भेट घेत त्यांनी Bachchu kadu यांच्या समवेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन केला. यावेळी शेतकरी कर्जमाफी संदर्भात समिती नेमली जाईल, या समितीमध्ये Bachchu kadu हे देखील असतील. या समितीचा रिपोर्ट आल्यानंतर कर्जमाफीचा निर्णय घेऊ असं आश्वासन फडणवीसांनी दिल्यानंतर आज मंत्री उदय सामंत यांनी Bachchu kadu यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी शासनाचं एक पत्र त्यांना वाचून दाखवलं आणि बच्चू कडूंनी डेडलाईन देत आपले अन्नत्याग आंदोलन तूर्तता स्थगित केलं आहे. जर सरकारने दगाफटका केला, विश्वासघात केला तर मंत्रालयात घुसून प्रहार स्टाईलने आंदोलन करू असा इशाराच Bachchu kadu यांनी यावेळेस दिलेला आहे.
तुम्ही आले आणि उपोषण सुटलं. बावनकुळे साहेब, राठोडजी, सगळ्यांचा आभार तर मानतोच, पण जर तुम्ही आमचा विश्वासघात केला तर आम्ही तुमच्याच घरासमोर आंदोलन सुरू करू. उद्याचा चक्काजाम आता सगळी ऊर्जा 2 ऑक्टोबरला लावायची आहे.
शेतकरी कर्जमाफीसाठी 15 दिवसाच्या आत उच्चस्तरीय समिती नेमली जाईल. समितीचा अहवाल आल्यानंतर कर्जमाफी संदर्भातला निर्णय घेण्यात येईल. तसेच थकीत कर्जदारांच्या सक्तीच्या वसुलीला स्थगिती देणे व नवीन कर्ज देणे या संदर्भामध्ये तातडीनं बैठक लावून निर्णय घेण्यात येईल. दिव्यांगांच्या मानधनासाठी 30 जून या पुरवणी बजेटमध्ये मानधन वाढीची तरतूद करण्यात येईल. उर्वरित मुद्द्यांवर संबंधित मंत्री तथा मुख्यमंत्री महोदय यांच्यासोबत बैठक लावून मागण्या निकाली काढण्यात येतील.
उदयजी, तुम्ही आले आणि उपोषण बावनकुळे साहेब, राठोडजी, मानतोच, तुम्ही आमचा विश्वासघात केला तर आम्ही तुमच्याच घरासमोर आंदोलन सुरू करू. उद्याचा चक्काजाम स्थगित झालेला आहे. आता सगळी ऊर्जा 2 ऑक्टोबरला लावायची आहे.
या आणि अशा अनेक व्हिडिओसाठी तसेच आपल्या भागातील नवनवीन अपडेटसाठी आपण KP news या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.